मराठा आरक्षणावरील स्थगिती उठवावी, विशेष अधिवेशनाच्या माध्यमातून अध्यादेश काढावा, आरक्षणाच्या मुद्द्यावर पुनर्याचिका दाखल करावी आदी मागण्यांसाठी नुकतेच मराठा क्रांती मोर्चा संघर्ष समितीच्या वतीने शरद शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सिन्नर विधानसभा मतदारसंघातील आमदार माणिकराव कोकाटे यांच्या कार्यालयासमोर मुंडन आंदोलन करून आपल्या मागण्यांचे निवेदन देण्यात आले. सदरील आंदोलनात आमदारांनी देखील सहभाग नोंदवून विधानभवनात आवाज उठवावा अशा मागणीसह मराठा क्रांती मोर्चातील संघर्ष समिती ही राज्यभर आक्रमक झाली असून सिन्नरमधील संघर्ष समितीच्या वतीने आंदोलनाकडे लक्ष वेधून घेण्यासाठी शरद शिंदे यांनी आमदार माणिकराव कोकाटे यांच्या संपर्क कार्यालयासमोर मुंडन आंदोलन केले व शासनाविरोधात घोषणा करून समाजाच्या प्रमुख मागण्यांचे निवेदन कार्यालयात देण्यात आले. या प्रसंगी सिन्नर मराठा संघर्ष समितीच्या वतीने शरद शिंदे यांसह कार्यकर्ते व समाजबांधव उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आमदार कोकाटे साहेब यांना निवेदन देण्यासाठी हे मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात या या ठिकाणी आलो आहोत. निवेदन देण्याचा उद्देश असा आहे की आमदार साहेबांनी विधानसभेत किंवा सरकारकडे समाजाच्या वतीने आवाज उठवावा किंवा समाजाच्या भावना आहे ज्या आहेत त्या भावना सरकारपर्यंत पोहोचवाव्या. मी स्वतः माळी समाजाचा आहे. मी या ठिकाणी माळी समाजाच्या वतीने मराठा समाजाला जो मोठा माझा मोठा भाऊ आहे त्याला मी पाठिंबा देण्यासाठी आलो आहोत. खरं तर मराठा समाज हे दुर्दैव आहे. आज कोकाटे साहेब आमदार आहेत, ते स्वतः एक मराठा आहेत. खरं तर त्यांनी त्या विधानसभेमध्ये किंवा सरकार सरकारकडे त्या भावना मांडल्या पाहिजे, आवाज उठवला पाहिजे. खरं तर आज खरं तर ते आज आमदार आहेत, त्यांच्या घटकांचा पैसा असेल म्हणून त्यांना आरक्षणाची गरज वाटत नसेल, परंतु आज जे नव्वद टक्के मराठा समाजामधील जे गरीब कुटुंब आहेत, ते मुलं आहेत, ते मुली आहेत, त्यांना आरक्षणाची गरज आहे. त्यांना भविष्यामध्ये नोकऱ्यांमध्ये आणि शिक्षणामध्ये त्यांना मोठा फायदा होणार आहे. म्हणून आमची अशी अपेक्षा आहे का आमदार साहेबांनी विधानसभेमध्ये किंवा सरकारकडे मोठ्या ताकदीने आवाज उठवावा.
बापूराव बबनराव सामंत निमगाव सिन्नर दिव्यांग आहे. आमदार साहेबांना आमचं असं म्हणणं आहे, मराठी समाजाच्या आरक्षणाबद्दल तुम्ही प्रमुख जास्तीत जास्त प्रयत्न करून तुम्हाला सगळ्या तालुक्यातली, तळागाळातली शेतकऱ्यांची आणि दिव्यांगांची सगळी व्यथा तुम्हाला चांगली माहित आहे. तुमच्याबरोबर सगळ्या पंधरा वर्ष राहिलोय, राजेभाऊ बरोबर पंधरा दहा वर्ष राहिलोय आणि याची जाणीव ठेवून आम्ही समाजाचा जातीचा भेद न करता यात इथं आलेले सर्वजण वंजारी, मराठी, महार, मांग, चांभार आणि न्हावी आदिवासी सर्व जमा होऊन आम्ही त्या आंदोलनाला पाठिंबा देत आहे. आमदार साहेबांना अजून एक कळकळीची विनंती आहे, आमदार साहेब तुम्ही बापू आहे, दिव्यांग आहे, तुम्ही चांगलं ओळखतायत, परंतु त्या याच्यावर आमच्या दिव्यांगांचा सुद्धा आवाज तुम्ही विधान भवनात उठवला गेला पाहिजे. आम्हाला आमच्या गावात राजक तळागाळाचं राजकारण करून आमच्या अपंगांची छळवणूक केली नाही पाहिजे, आमचा छळ संपला पाहिजे. याच्यावर आम्ही तुम्हाला निवेदन देतो, विनंती करतोय आणि विनंती करून आमचा आवाज तुम्ही विधानभवनात उभा अपंगांच्या असलेला हक्क त्यांना द्या, त्यांना समाजापासून वंचित ठेवू नका आणि त्यांचा छळ करू नका, हीच एक नंबर विनंती.
प्रत्येक समाजामध्ये नव्वद टक्के लोक, ऐंशी टक्के लोक एक गरीब असतात आणि दहा टक्के लोक श्रीमंत असतात. तसंच मराठा समाजामध्ये सुद्धा दहा टक्के लोक श्रीमंत आहेत, त्यांना आरक्षणाची गरज नाही. परंतु ऐंशी नव्वद टक्के लोक असे आहेत ते हॉटेलमध्ये कामं करतात, गावंड्याच्या हाताखाली कामं करतात, त्यांना आरक्षणाची गरज आहे. म्हणून आजपर्यंत लाखोच्या संख्येने बावन्न मोर्चे निघाले आणि आरक्षण बी जाहीर केलं, परंतु त्याला कोर्टामध्ये स्टे आलेला आहे. आणि स्टे आल्या ते स्टे याच्यामुळे आला की राज्य सरकारने तिथं बाजू योग्य मांडली नाही आणि ती बाजू न मांडल्यामुळे स्टे आल्यामुळे आज पूर्ण मराठा समाजामध्ये असंतोषाची लाट पसरली आहे. मराठा समाज आता पेटून उठून तीव्र आंदोलन करण्याच्या इराद्यामध्ये आहे. परंतु तसं होऊ नये म्हणून आम्ही प्रत्येक तालुक्यातील आमदारांना आम्ही निवेदनामार्फत त्यांना आवाहन करतोय की त्यांनी विधान भवनामध्ये मराठा समाजाचा आरक्षणावरती मुद्दा उचलला पाहिजे, आवाज उठवला पाहिजे. निवडणुकीच्या वेळेस हे लोक मोर्चामध्ये येतात, नेतृत्व करतात, आम्ही तुमचा प्रश्न निकाली करू असं म्हणतात. निवडून गेल्यानंतर तुम्ही आता का आवाज उठवत नाही, का गप्प बसले? खुर्ची आणि पक्ष आणि पक्षाच्या नेत्यांपेक्षा तुम्हाला समाज मोठा नाही, समाज छोटा नाही, समाज मोठा आहे. प्रथम आमचे छत्रपती शिवाजी महाराज, आमचे आईबाप आणि आमचा समाज आणि मग नेते आणि पक्ष. म्हणून आमच्या या सिन्नरच्या आमदार साहेबांना आमची विनंती आहे की त्यांनी विधान भवनामध्ये आवाज उठवला पाहिजे. असं प्रत्येक आमदारांनी जर आवाज उठवला तर आदरणीय मुख्यमंत्री साहेब हे राज्यामध्ये वटहुकूम काढतील, अध्यादेश जारी करून आरक्षण हे कायम करतील. आणि जर यांच्याच भाषेमध्ये यांनी जर महाराष्ट्राच्या असेंब्लीमध्ये जर असेंब्ली डोक्यावर घेतली, गोंधळ घातला, तर त्याच्यात हा आवाज दिल्लीला पोहोचेल आणि दिल्ली खडबडून जागी होईल. आणि दिल्ली खडबडून जागी तर दिल्लीमध्ये सुद्धा संसदेमध्ये मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय हा निकाली लागेल आणि तिथं सुद्धा अध्यादेश जाहीर होईल. पण हे कधी होईल हे पहिलं महाराष्ट्रात घडलं पाहिजे. म्हणून आदरणीय मराठा आपला खास करून मराठा आमदारांना आमची विनंती आहे की त्यांनी जास्त त्यांनी सर्वात एकत्र येत मराठा समाजासाठी आवाज उठवला पाहिजे. जर यांनी आवाज उठवला नाही तर मग मात्र आम्ही आमदार साहेबांना आमच्या तालुक्यामध्ये काय पण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी मराठ्यांना तालुक्यामध्ये फिरून देणार नाही. आणि जर त्यांना हे करायचं नसेल तर त्यांनी आवाज उठवावा ही आमची विनंती आहे. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.